पुतळा दहन करून जम्मू काश्मीर हल्ल्याचा दत्त चौक येथे बजरंग दलाच्या वतीनं निषेध. जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात निष्पाप लोकांचा जीव गेला. यवतमाळ येथील दत्त चौकात बजरंग दलाच्या वतीनं आतंकी हल्ल्याचा पुतळा जाळून निषेध नोंदवण्यात आला. तसंच मृतकांच्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची आग्रही मागणी बजरंग दलानं या आंदोलनादरम्यान केली आहे. Bureau report, Marathi nine news, Yavatmal.
की भारत माता की. दहशतवाद्यांमार्फत झालेल्या घटनेचा निषेध असो. दहशतवाद्यांमार्फत झालेल्या घटनेचा दहशतवादी मुर्दाबाद. दहशतवाद्यांमार्फत झालेल्या घटनेचा निषेध असो. भारत माता की. भारत माता की. वंदे बोल सियावर रामचंद्र की.